श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल देवा असे देवघरातून खाली का काढून ठेवले आहेत? तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गुरुचरित्र पारायण समाप्ती झाली आहे, पण त्यानंतर आता स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती आहे ती मला देवघरात स्थापन करायची होती. कारण की जशी मूर्ती आणली तशी मी देवघरात स्थापन केलीच नाही, कारण की डायरेक्टली जिथे गुरुचरित्राची पूजा मांडली जाते तिथेच मी महाराजांच्या मूर्तीची स्थापना प्राणप्रतिष्ठा केली होती, त्यामुळे देवघरात काही मूर्ती स्थापन केलीच नाही. तर आता गुरुचरित्र पारायणही संपला आहे, महाराजांचा प्रगट दिनही झाला. म्हटलं मूर्ती महाराजांची आपल्या देवघरामध्ये स्थापन करूया. तर त्या अगोदर मस्त पाण्याने छान असा अभिषेक करून घेतला. एक वेळा पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणून अभिषेक केला मी, आणि नंतर मग हे तुम्हाला शूट शूट करायचं होतं म्हणून हे असा अभिषेक केला. त्यानंतर महाराजांना मला असं वाट म्हणजे जेव्हा पारायण चालू होतं तेव्हा असं वाटत होतं की महाराजांना मी कधी एकदाच माझ्या देवघरात स्थापन करते, कारण की महाराज देवघरात कसे दिसतील, माझं देवघर कसं दिसेल हे मला बघण्याची खूप आतुरता होती. कारण की महाराज बरेच दिवस झाले महाराजांची मूर्ती देवघरात नाही आहे. महाराजांची मूर्ती होती पण तो मोठी मूर्ती होती आणि ही मूर्ती मी आता छोटी आणलेली आहे. म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींच्या सांगण्यावरून की महाराज म्हणतात की आपल्या अंगठ्याच्या जास्त मोठी अंगठ्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती घरामध्ये नसावी आणि मूर्त्या असल्या पण तरी त्या पितळी मूर्त्या असाव्यात, की ज्या आपण मार्बलच्या किंवा चिनी मातीच्या वगैरे मूर्त्या आणतो त्या मूर्त्या शोपीस म्हणून चालतात, त्या देवघरात पूजायला नको असं बऱ्याच म्हणजे गुरुमाऊली आपल्याला सांगतात की पितळेचीच मूर्ती असावी, तीन इंचापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. तर म्हटलं आता हे त्याच्यात देवत्व असतं असं म्हणतात पितळेच्या मूर्तीमध्ये. तर म्हटलं आता आपणही पितळेचीच मूर्ती आणूया. आणि तुम्हाला मी माझा अनुभवही सांगितला होता की महाराजांनी मला स्वप्नात येऊन सांगितलं होतं की मी कोणती मूर्ती घ्यावी म्हणून. आणि जेव्हा ही मूर्ती घ्यायची तेव्हा म्हणजे मूर्तीचा विषय चालू होता तेव्हा जेव्हा मी झोपले रात्री, रात्रभर मी महाराजांच्या पितळी मूर्तीचा अभिषेक करत होते. स्वप्नामध्ये मला तेच दिसत होतं. तर फायनली लगेच दुसऱ्या दिवशी गेलो आणि महाराजांची मूर्ती घेऊन आलो. ते सिंहासनही होतं माझ्याकडे. महाराजांनी ही मूर्ती मी बऱ्याच मूर्त्या बघितल्या मी, पण जेव्हा ही मूर्ती माझ्यासमोर आली, माहिती नाही एक पॉझिटिव्ह वेब आल्या आणि असं वाटलं की हीच मूर्ती घ्यावी मनातून. म्हणजे एक म्हणतात ना की महाराजच सांगतात की काय करायचं, तर ही मूर्तीला बघितल्या बघितलं असं वाटलं की साक्षात महाराजच माझ्यासमोर बसलेले आहेत. आणि तिथेच एक मूर्तीचं माझं एक वेगळंच कनेक्शन निर्माण झालं आणि हीच मूर्ती मी डिसाईड केली. म्हणजे घ्यायची तर मला याच्यापेक्षा मोठी मूर्ती होती, पण जेव्हा ह्या मूर्तीला मी बघितलं तेव्हा दुसऱ्या कुठल्या मूर्त्या बघूच वाटल्या नाही मला.
त्यामुळे मग मी हीच मूर्ती घेऊन आले. बघू भविष्यामध्ये जर छान असं प्रशस्त देवघर माझं स्वामी कृपेने जर झालं, म्हणजे करायची खूप इच्छा आहे. महाराज ही इच्छा माझी लवकर पूर्ण करतील की मला महाराजांचं असं मोठं देवघर बनवायचं आहे माझ्या घरामध्ये. तर तेच मला बनवायचं आहे. जेव्हा केव्हा माझं देवघर होईल तेव्हा नक्कीच मी महाराजांची मोठी पितळीची मूर्ती, म्हणजे जास्त मोठीही नाही पण आणेल मी, आणि तीही अक्कलकोटवरूनच आणेल, असं माझं महाराजांकडे माझी इच्छा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती गोड दिसत आहेत, म्हणजे महाराज इतके छान दिसत होतात दिसत होते ना. आणि देवघरही तुम्ही बघू शकता किती छान दिसतं आहे. आरती केली मी महाराजांची, नैवेद्य वगैरे दाखवला. आणि आता फक्त देवघरामध्ये मंगल कलशाची कमी आहे आणि मंगल कलश जो आहे तोही मी लवकरात लवकर स्थापन करणार आहे. म्हणजे माझ्या नारळाला जो आहे तो कोंब आलेला होता मंगल कलशाच्या, तर तो मी काढून टाकला. आता मला चैत्र महिन्यामध्ये नवीन नारळ स्थापन करायचा आहे. तर म्हटलं आता आपण नवीन नारळ स्थापन करायचा आहे, तर मस्त एक तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करेलच लवकर, तो कदाचित उद्या किंवा परवा, की मी मंगल कलशाची स्थापना देवघरात करणार आहे. आणि इथे तुम्हाला मी माझ्या देवघरामध्ये जे काही देव आहे थोडेफार ते दाखवत होते. माझ्या देवघरात डबल मूर्त्या होत्या गणपतीची, बाळकृष्णाची, त्या मूर्त्याही मी काढून टाकल्या, त्याही मला विसर्जन करायच्या आहे लवकरच. आणि देवघरामध्ये एक वेगळंच छान असं पॉझिटिव्ह.